लहान बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहान बाबाचा चाले कायदा, लहान बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपण गणेशपेठ नागपूर या भागामध्ये आहोत. तिथे गावंडे नावाचा एक परिवार आहे, गावंडे आडनावाचा परिवार आहे आणि त्या परिवाराच्या घरी समर्थ लहानुजी बाबांची एक छोटंसं मंदिर आहे आणि सेपरेट असं एक मंदिर आहे वरच्या मजल्यावरती. आणि त्यांना प्रत्यक्ष समर्थ लहानुजी बाबांचे अनुभव आलेले आहेत. लहानुजी स्टील या नावाने एक धटुंडे परिवाराचं दुकानसुद्धा आहे इथे नागपूरला. आणि याच मंदिरामध्ये हनुमंतरायाची सुद्धा स्थापना करण्यात आलेली आहे. अतिशय आकर्षक अशी मूर्ती समर्थ लहानुजी बाबांची इथे विराजमान आहे या मंदिरामध्ये. आपल्याला गावंडे परिवाराकडून समर्थ लहानुजी बाबांच्या मंदिर निर्माण कार्याबद्दल किंवा त्यांना आलेले अनुभव संपूर्ण आता जाणून घ्यायचे आहे. गणेशपेठमधील समर्थ लहानुजी बाबांचे जे मंदिर आहे या मंदिराची स्थापना 6/7/1985ला करण्यात आलेली आहे. आणि जे गावंडे दादा आहे त्यांचे चिरंजीव आपल्यासोबत आहे, ते आपल्याला सविस्तर माहिती सांगणार आहेत. दादा जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहान बाबा.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझे नाव मनोहर पंजाबराव गावंडे, राहणार गणेशपेठ पोलीस स्टेशन मागे, नागपूर.
नागपूर. तर तुम्ही ही जी इथे समर्थ लहानुजी बाबांची मूर्तीची प्राण प्रतिष्ठा करण्यात आली, हे मंदिर कधी उभारलं या बाबतीत सांगा.
हे 1985ला उभारण्यात आलेलं आहे.
बरं.
आणि त्याआधी जसे माझे वडील नेहमी टाकरखेडला जायचे, त्यांना तिथून फायदा म्हणजे त्यांना तिथून एक फायदाच म्हणायला लागेल झालेला, खूप फायदा झालेला तिथे त्यांना.
हो. हो.
आणि त्यांना तिथे भक्ती एक मिळाली आहे.
हो.
त्यांना माहीत पडलं की बाबा खूप मोठी शक्ती आहे.
हं.
आणि त्यांना एक तिथे समाधी लागून गेली होती माझ्या वडिलांना.
हं.
आणि नेहमी म्हणायचे की मला इथे जलसमाधी भेटणार आहे एक दिवस इथे.
माझं माहेरघर आहे.
असे म्हणायचे का?
हां, माझ्या आईला नेहमी म्हणायचे ते की गंगापूरच्या मारुती आहे, त्यांना नेहमी टाकरखेडपेक्षा जास्त गंगापूरच्या मारुती आवडायचे, जिथे लहानुजी महाराजांची तपोभूमी आहे.
हो काय? असं का? हो, तपोभूमी आहे.
तर त्या तपोभूमीमध्ये शक्ती त्यांना जास्त टाकरखेडपेक्षा तपोभूमीमध्ये वाटायची त्यांना नेहमी.
हो काय?
हां, तर
बरं.
तर ते अशा पद्धतीने ते नेहमी कधी पण अगर टाकरखेडला गेलेही तर ते तिथेच थांबायचे, कुठे, गंगापूरच्या मारुतीला.
हो. हं, हं.
आणि एक काळ असा होता की आर्वीवरून सुद्धा टाकरखेडला जाण्यासाठी मार्ग नव्हता बरोबर.
हो.
आणि खडका जो रस्ता होता, खडक्यावरून आता नवीन मार्ग निघालेला टाकरखेडला जाण्यासाठी, तिकडनेही मार्ग बरोबर नव्हता.
हो. हो. बरोबर.
तर त्यांचा जो जुना मार्ग होता तो नागपूर तळेगाव, तळेगाव आर्वी आणि आर्वीवरून आर्वीपर्यंत कुठले तरी एखादं साधन भेटून जात होतं, बस वगैरे वगैरे.
हो. हो. हं.
परंतु आर्वीपासून त्यांना टाकरखेडपर्यंत कुठल्याही प्रकारचं साधन काही नव्हतं.
बरोबर.
ते जंगलामध्ये पाय तुडवत तुडवत कसे निघायचे आणि त्या मंदिरात, टाकरखेडच्या मंदिरात कसे पोहोचायचे हे तर त्यांचेच अनुभव होते.
हं. हो. तुमच्या
आणि त्यांना कुठल्या प्रकारचा काही त्रास नाही झाला, काही नाही. आणि एक बाबांचं खूप काही त्यांना आशीर्वादच होता.
बरं.
आणि बाबांचे आशीर्वाद म्हणजे नेहमी म्हणायचे ते की मला इथे बरं वाटते, बसायचे ते.
हो.
आणि गंगापूरच्या मारुती तिथे थांबले, दर्शन केले बाबांचं आणि मग ते गंगापूरच्या मारुतीला यायचे, तिथे खूप वेळ काढायचे, रात्र तिथेच काढायचे गंगापूरच्या मारुती झोपडीला.
हो, हो. मग आज हे जे या मंदिरामध्ये, बाबाजीच्या मंदिरामध्ये जी वीर हनुमानजीची मूर्ती स्थापन केली ती त्याच उद्देशानं, असं त्याच उद्देशानं तुमच्या वडिलांनीच हे स्थापन केलं असं काय?
हां, ही मारुतीच्या मंदिर गंगापूरच्या मारुती आहे. हां, त्यांच्या हातची मूर्ती स्थापन. बस बस बस, हां, त्यांच्याच हातची मूर्ती गंगापूरच्या मारुती, जसं बाबाजीची गंगापूरच्या मारुती.
हो.
मी तुम्हाला सांगितलं होतं आता ते तपोभूमी जे म्हणत होतो मी, तर त्यांच्यासाठी हे तपोभूमी आहे असं
हो. बरोबर आहे. बरोबर. म्हणून इथेच मारुती रायाला स्थापन केलं.
स्थापन केलं त्यांनी गंगापूरच्या मारुती
तर त्यांना ती जे त्यांच्या तोंडून मध्ये उद्गार निघायचे की जलसमाधी मला होणार आहे, जलसमाधी होणार आहे, तर तो प्रसंग सांगा तुम्ही.
इथे. हां, नाही, तो प्रसंग असा होता की ह्या घराचं जेव्हा काम सुरू होतं, मंदिर वगैरे स्थापन होऊन गेलं होतं आणि 11/7/1995ची घटना आहे, जेव्हा माझ्या वडिलांना म्हणजे मृत्यू मिळाला, जलसमाधी मिळाली.
बरं. बरं. हो, जलसमाधी. बरं.
तर त्या दिवशी सकाळपासून काहीतरी एक दुर्घटना दाखवत होते आणि त्याच्या 8 दिवसापासून ते नेहमी म्हणायचे की माझ्या आईला की कृष्णा, मला गंगापूरच्या मारुतीत मला जलसमाधी भेटणार आहे, मला इथे आवडते, कारण की बाबा ह्या पाण्यात कितीतरी घंटे राहून तपस्या करत होते, मला इथे जलसमाधी भेटणार.
बरं. हो. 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 हं.
तर 11/7/1995ची घटना अशी होती, ते गुरुपौर्णिमेचा पहिला दिवस होता आणि बहुतेक त्या दिवशी पौर्णिमा सुरू होऊन गेली होती, गुरुपौर्णिमा.
हं. बरं.
तर इथून जसं ते आपले 4 नातवा 5 नातवंडासोबत ते मागे लागले त्या दिवशी. ते माझे वडील आणि 5 नातवंड तिथे गेले टाकरखेडला.
हं. हो.
तर टाकरखेडला गेले तर त्यांना मार्गात कोण, ते गेले खडक्या मार्गाने.
हं.
खडक्या मार्गाने म्हणजे मेन रोडपर्यंत पोहोचले ते कसल्या मार्ग गाडीने साधनांनी, आणि खडक्यापासून ते पायी जंगलातून ते हनुमानच्या मंदिराच्या रस्त्याने निघाले ते. पण एक कोणी म्हातार त्यांच्यासोबत होता, तो कुठे अदृश्य झाला काही दिसला नाही. नंतर तो थोडा वेळ पायी चालला, तो गायब झाला तो. मग हे लोक गेले मारुतीच्या मंदिरात, खूप वेळपर्यंत थांबले, दर्शन वगैरे केलं आणि हे जे नातू होते त्यांच्यासोबत 5 नातू, त्यांना दुरून दिसली नदी.
गंगापूरची नदी दिसली. ते हे पोरं सगळे सगळे नातवंड तिकडे धावत धावत गेले आणि खूप खोल डोहो, त्या डोहात कोणीही पडल्यानंतर वाचण्याची काही शक्यता नव्हती. सगळ्याच्या सगळ्या 8 वर्षाच्या खालील मुलं होते पाचही जण.
बरं.
आणि त्यातल्या त्यात एक लोकेश नावाचा जो मुलगा होता तो आधी कुदला, त्याला वाचवायला दुसरा कुदला, दुसऱ्याला वाचवायला तिसरा कुदला, तिसऱ्याला वाचवायला चौथाही त्या पाण्यात कुदला.
हो. हो. हं.
आणि सर्वात शेवटचा जो छोटा सर्वात होता, ज्याचे वय 4 ते 5 वर्ष असेल त्यावेळेस, बिल्लू नावाचा जो मुलगा होता, तो जोरजोरात ओरडत राहता, बाबाजी वाचवा, बाबाजी वाचवा.
बरं. हं. हं.
दादा मारुतीच्या मंदिरात ध्यानस्थ होऊन बसले होते, त्यांना काही कळलंच नाही का होऊन राहिलं.
असं. हो.
व त्यांना आवाज आला, काहीतरी गडबड दिसते.
हो.
ते वाटेत तसेच धावत गेले ते तिकडे नदीकडे आणि त्यांनी ते दृश्य पाहिलं.
हं. हो.
परंतु जे तिघंजण ते पाण्यात जे डुबले होते, 4 जण पाण्यात जे होते सर कसे तरी आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न करत होते.
हो. हो.
परंतु त्यातला एक जसं गोलू नावाचा जो आहे तो म्हणते की माझा हात पकडून कसं बाबांनी काढलं, कोणी काढलं मला काय माहीत, त्या जंगलात कोणीच नव्हतं.
हो. असं आहे.
दुसरा म्हणते की मी कसा बाहेर निघालो मलाही नाही माहीत. तिसऱ्याची तेच शब्द निघाले.
असं.
आणि एक जो होता लोकेश, होऊ शकते तो अल्पायुष्य असेल तो कदाचित, तो कसा तरी डुबत होता तो.
हो. हं. बरं.
ते दादाने बाबा माझे वडील अचानक त्यावेळेस तिथे पोहोचले, तिघं तर निघून गेले ते बाहेर आणि त्याला पाहिलं.
हो. हो.
आणि माझ्या वडिलांना कुठल्या प्रकारचे स्विमिंग वगैरे पोहणं वगैरे येत नव्हतं.
बरं.
त्यांनी स्वतःचाही विचार केला नाही, प्राणाचा विचार केला नाही, काही क्षणाचा विचार केला नाही आणि त्यांनी त्याला वाचवण्याच्या प्रयत्नासाठी पाण्यात उडी मारली.
हो. उडी मारली.
आणि काही वेळपर्यंत दोघंजण पाण्याच्या वरतीच राहिले.
हं.
बाबांचं नाव घेऊन त्यांनी दोघांना मग काही वेळानंतर जलसमाधी झाली.
असं.
आणि त्यावेळेची एक अशी घटना होती की त्या वर्षी त्या दिवसापर्यंत 7व्या महिन्यापर्यंत पाण्याचा एकही थेंब पडला नव्हता पावसाचा.
हो. हो. बरं. असं काय.
हां, पावसाचा एकही थेंब पडला नव्हता.
हो.
ते जसे पाण्यात डुबले, तिथे डोहा जसे डुबले त्यानंतर काळे काळे ढग आणि ते नदी तुडुंब भरून गेली आणि तो प्रवाह वाढणं ते एक अद्भुतच होतं ते.
हो. असं काय. वा. हो. असं काय.
तो एक प्रसंग जो आम्ही अनुभवला.
हो.
आणि मग दुसऱ्या दिवशी जसं त्यांच्या बॉड्या काढायची होती, रात्री इथून खबर आली आम्हाला, शोध मोहीम सुरू झाले.
हो. शोध मोहीम सुरू झाली. हं.
नेवरे दादा म्हणून ते त्यांच्यासोबत नेवरे आर्ट गॅलरीवाले, ते लहानुजी महाराजांचे खूप मोठे भक्त होते.
हो, हो. नेवरे, नेवरे. बरोबर आहे.
तर त्यांनीही आम्हाला मग नागपुरात फोन केला की अशा अशा प्रकारची इथं घटना घडलेली आहे.
हं.
तर आमच्या इथून आम्ही कमी कमी 8-10 टाटा सुमो गाड्या त्या वेळेस होत्या, त्या गाड्या घेऊन आम्ही तिथे गेलो.
हं. बरं.
आणि मग ते रात्र होऊन गेल्यामुळं ते काही आणि पाणी खूप वाहत होता, त्याच्यामुळे त्यांची शोधमोहीम तिथे थांबवली.
बरं. हं.
मग दुसऱ्या गावातून ते आम्ही ते काय म्हणतात त्याला, ते पाण्यात काढतात ते पाणबुडी, त्यांना आणलं आणि त्यांनी त्या दोन्ही बॉड्या काढल्या.
पाणबुडे लोकं. हो. हं.
तर बॉड्या जेव्हा काढल्या आणि त्या बॉडी जेव्हा आर्वीला घेऊन गेलो आम्ही तिथून, कारण की पोस्टमॉर्टम तिथेच होणार होतं, तर त्या डॉक्टरनी सरळ म्हटलं आम्हाला की हे कुठले तरी अवतारी पुरुष दिसतात ते दोघे जण, यांचे फक्त नॉर्मल आम्ही नॉमिनल करायचं म्हणून आम्ही यांचं पोस्टमॉर्टम करतो, कारण की आमची हिंमत नाही ह्या बॉडीला हात लावण्याची.
हं. हो. बरं. असं. हो. असं.
कारण की त्यांचे फक्त शरीर जसं पाण्यातले जे बॉडी आहे किती केलं तरी विचार करतोय माणूस, काही ना काही थोडंसं विद्रूपपणा त्या बॉडीमध्ये येते, परंतु तशा काही प्रकारचं काही घडलं नव्हतं.
हो. हो, येतेच. नाही.
एकाही मच्छीने त्यांच्या शरीराला टचसुद्धा केला नव्हता. एक झेलल्यासारखी त्यांच्या बॉड्या, दोघांच्या बॉड्या, त्याच्या मुला जो होता त्यांच्यासोबत डुबलेला लोकेश, त्याच्या तोंडात ती पेपरमेंटची गोळी होती ती सुद्धा तशीची तशीच निघाली तोंडातून.
असं. हो. हो, हो, हो. बरं.
जेव्हा मी त्याची बॉडी मी तिथे पाहिली आर्वीला पोस्टमॉर्टम करताना, तर मग ते आणली आणि दुसऱ्या दिवशी मग त्यांचा तो सोहळा
हो, हो. हो. हो.
म्हणजे तिचा तो सगळा पार पडला.
इथेच संपन्न झाला.
परंतु एक
पण तुमचे वडील जे वाक्य बोलले होते की मला जल समाधी होणार, ते खरं ठरलं.
जल ते त्यांचं सत्य झालं. ते बाबांना सांगत होते ते इथे घर बनवताना त्यांना एक 2-3 दृष्टांत झाला होता.